हॅलो.
हां, बोला.
श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ. बोला ताई.
हा, मला अनुभव शेअर करायचा होता.
हां, कुठून बोलताय ताई?
मी अहमदनगर जिल्ह्यातून बोलते.
बरं, बरं. काय अनुभव आला ताई?
ताई, अनुभव असा की
सावकाश, सावकाश, घाबरू नका एवढं. हां.
अं, म्हणजे मी अं, स्वामी सेवा करते, पण आता एवढ्यात मला जास्त नाही वेळ भेटत आहे.
हं, हं, हं.
पण जसा टाइम भेटतो तसं तसं करते.
हं, हं.
आणि शक्यतो नामस्मरण दिवसभर चालू राहतं.
अच्छा. हां, हां.
आणि अं, मी इथं संत्र्याचे आम, संत्र तोडत होते झाडाचे.
हं, हं, हं.
आणि त्यावेळेस काय झालं, माझ्या डोळ्याला ना काडीक लागली संत्र्याची.
अरे बापरे! हां, हां, हां.
आणि ते एकदम दिसायचं म्हणजे एकदम अंधक झालं.
अय्या!
दिवसभर डोळा एकदम लाल आणि दिसतच नव्हतं, एकदम अंधक अंधक दिसायचं.
हां, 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 हां.
आणि त्यात माझे नंदाई काय बोलले की अं, त्यांच्या भाऊजाईचा डोळा आहे ना असाच गेलेला आहे.
अरे, अरे!
हा, मग ते दिवस तिथून पुढं आणखीन टेन्शन यायला लागलं मला मग.
बापरे! टेन्शन आलं असेल. बरोबर आहे.
आणि ते नाही ऑपरेशन करावं लागेल म्हणजे नाही चालला करायचं, एकदम अंधक दिसायचं आणि सारखं पाणी यायचं डोळ्याला.
हं, हं, हं. हं, हं, हं.
आणि मग मी संध्याकाळी स्वामींना फक्त बोलले की म्हणलं माझं डोळ्या म्हणजे सकाळपर्यंत क्लिअर होत्या, म्हणलं मी अनुभव शेअर करीन ताईंना.
हं. <chuckles> अच्छा.
आणि ताई सकाळपर्यंत ना म्हणजे असं जाणवलंच नाही का का डोळ्याला काही लागलं होतं माझ्या.
हो, ताई स्वामी खरंच. आणि आता हा अनुभव तुम्ही शेअर केला ना, तुम्हाला अजून कितीतरी अनुभव देतील बघा स्वामी.
आणि आणखीन एक आहे ताई, की माझ्या ना घशाला ना गाठ आली होती.
हं. अरे बापरे!
पहिली एकदम छोटी होती अशी हरभऱ्यासारखी.
हां.
पण ती नंतर एक अं, मी काही लक्ष दिलं नाही.
हं. आतमधून का?
आणि हा, आतमधून होती घशाला.
अरे बापरे! हां.
आणि ती नंतर नंतर सुपारी एवढी झाली.
अय्या!
आणि ती मोठी झाली पण त्रास होत नव्हता जास्त काही तिचा.
हां.
त्यामुळे मी काही दवाखान्यात पण नाही गेले. फक्त स्वामीवरच सोडून दिलं, म्हणलं स्वामी काय करतील ते करतील बघू म्हणलं.
हं, हं. ताई तुम्हाला सांगू, दुखलेली गाठ चांगली, पण न दुखणाऱ्या गाठीकडे जास्त लक्ष द्यायला पाहिजे असतं खरं.
हा, आणि त्याने काय झालं आणि त्यानंतर माझ्या दिराचं लग्न झालं ना, आणि त्या दुसऱ्या दिवसापासूनच ती दुखायला लागली.
हां. बरं. हां.
दुखायला म्हणजे ते एकदम आवाज बसायला लागला, बोलता बोलता आवाज जायचा.
अय्या! हां, हां.
आणि मग मी दवाखान्यात गेले, दवाखान्यात दाखवलं.
हं.
तर अ, डॉक्टरनी पूर्ण रक्त चेक केलं, ते म, पूर्ण स्टेटमेंट घेतली. ते म्हणे बोलले की अ, ती आईची काय म्हणतात हार थायरॉइडची गाठ आहे.
हं. फायब्रॉइडचे. अच्छा. हां.
हां, ते बोलले की जर नाही गोळ्या औषध क्लिअर झाली तर मग ऑपरेशन करावं लागेल, ती कडक होती ना.
हो, हो, हो.
हां, तर ते म्हणले की जानेवारीमध्ये ऑपरेशन करून घेऊ.
हं.
एक महिन्याच्या गोळ्या खाल्ल्या.
हं.
नंतर त्यांनी पुन्हा एक महिना दिला, ते म्हणले आता काही येण्याची गरज नाही.
हं, हं, हं.
मग मी केंजळे दादाकडून सेवा घेतली.
अच्छा. हां.
हां, मग ती सेवा पण मला जसा वेळ भेटेल तसं सेवा पण करायची.
हां, हां.
आणि ताई ती गाठ अं, म्हणजे मी अ, आता डिसेंबरपर्यंत ती गाठ होतीच.
हं, हं, हं.
आणि मग टेन्शन यायला लागलं की आता जानेवारी महिना आलाय, ऑपरेशन करावं लागतं काय.
हं. हं, हं,
पण मी द चार पाच दिवस मी लक्ष दिलं नाही ताई, त्या चार पाच दिवसात ती पूर्ण जिरून गेली.
अरे वाह!
उगं नॉर्मल आता उगं थोडीशी राहिली आहे, बाकी काहीच राहिलं नाही.
जाईल, जाईल ते पण. तारक मंत्राचं तीर्थ पण पीत जा ताई.
हा तीर्थ पण करते, पण कसं आहे ताई, एवढं सध्या जास्त वेळ नाही भेटत ना स्वामी सेवा करायला, थोडीफार जसं जमेल तशी करते.
हं. करायचं, जसं जमेल तसं करायचं ताई.
हं. पण आता एकच इच्छा आहे स्वामीकडं की आता माझे जे मिस्टरांचे जे अं, दारू पितात ना, कधी मधी घेतायच अजून, ती पण कायमची बंद झाली पाहिजे.
खूप छान हं. हां. हं, हं. ताई पुढचा अनुभव तुम्ही तोच शेअर कराल, की ताई दारू सुटली. सेवा घ्या मात्र, सेवा घ्या पण.
नाही, खूप छान. हो, चालेल चालेल.
हं, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.